नमस्कार, Riddhi Sai vlog and mummy's रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आहे संडे. मी आता बेलपाड्याला आलो बहिणीच्या घरी. गणपती आहे 10 दिवसांकरिता. मंगळवारी विसर्जन आहे आणि आज संडे आहे म्हणून मी आज वस्तीला आले. रिद्धू सई शनिवारी चाललेल्या वस्तीला. अय्या, ही माझी छोटी बहीण बेलपाड्याला. छोटी म्हणजे माझी मोठी आणि ते अजून एक मोठी आहे, ती गावातच आहे. तिच्या घरी आले मी वस्तीला. उद्या जाईल, इथूनच कामाला जाईल आणि नंतर मग रिद्धूला सईला घेईल आणि घरी जाईल. तर बघू आज रात्रीचे काय काय होते. चला, भेटू नंतर. सुरवर वंदना, जय देव जय देव जय मंगलमूर्ती, श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन कामना पूर्ती, जय देव जय देव. होती विक्राला ब्रह्मांडी माला, विषय कंठ काला त्रिनेत्री ज्वाला, लावण्य शेंदूर मस्तकी बाला, तेथून या जल निर्मळ वाहे झुलझुला. जय देव जय देव जय शिवशंकरा, ओ स्वामी शंकरा. आरती ओवालू तुझ कपूर गौरा, जय देव जय देव. गौरा भोला नयनी विशाला, पार्वती सुमनांच्या माळा, विभूतीचे उतरण सतीकंठनीला, ऐशा शंकर शोभे उमा वेलला. जय देव जय देव जय शिवशंकरा, ओ स्वामी शंकरा. आरती ओवालू भावाशी ओवालू तुझ कपूर गौरा, जय देव जय देव. केले त्या माझी अवचिता हालाल सापडले, तेथ असुर प्रण प्राशन केले, नीलकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय शिवशंकरा, ओ स्वामी शंकरा. आरती ओवालू भावाशी. लटांगण वंदीन चरणम, डोल्यान पायी रूप तुझे, प्रेमे आलिंगन अनंत पूजनम, भावे ओवाली मने नमा. तमेव माता पिता तमेव, तमेव बंधु सखा तमेव, तमेव विद्या द्रविणं तमेव, तमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा करोमि स्वभावे, करोमि यद्यत् सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायणं कृष्ण दामोदरं वासुदेव हरे, श्रीधर माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचंद्र हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे हरे कृष्ण हरे हरे कृष्ण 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 हरे हरे.
आमच्या गावात पूजा आहे.
श्री सद्गुरु
सई, पड पाय.
काय तिला प्रसाद देस मामाच्याकडे गेला.
दिसत नाही सांग तू.